नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा राजपूत माझ्या सहज शिकूया मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण शिकणार आहोत मराठी सुलभ भारती इयत्ता 8वी या पाठ्यपुस्तकातील कविता 11वी जीवन गाणे. कवी आहे नितीन देशमुख. चला तर मग सुरू करूया जीवन गाणे, कवी नितीन देशमुख. कवितेला सुरुवात करण्याआधी आपण कवींचा परिचय करून घेऊया. नितीन देशमुख प्रसिद्ध कवी व लेखक. त्यांच्या विविध विषयावरील काव्यरचना प्रसिद्ध आहेत. त्यांच्या काव्यातून निसर्ग व निसर्गापासून मिळणाऱ्या विविध गोष्टी यावरील मार्मिक भाष्य आढळून येते. निसर्गातील विविध घटक आपल्याला काही ना काही मूल्ये व संस्कार शिकवत असतात. प्रस्तुत कवितेतून कवीने निसर्गातील विविध घटकांकडून शिकता येणाऱ्या गोष्टी थोडक्यात पण मार्मिकपणे मांडल्या आहेत. प्रस्तुत कविता किशोर सप्टेंबर 2009 या मासिकातून घेतली आहे. या कवितेतून आपल्याला काय शिकायचंय? निसर्ग हा सर्वात मोठा गुरु असतो. निसर्गातील विविध जे घटक आहेत, मग वाहती नदी असू द्या, समुद्र असू द्या, झाडं असू द्या, हवा असू द्या, आकाश असू द्या, चंद्र तारे असू द्या, हे निसर्गाचे जे काही घटक आहेत, जमीन म्हणा, हे सगळे घटक आपल्याला काही ना काही शिकवून जातात, आपल्याला काही ना काही संस्कार करत असतात, काही मूल्यांची शिकवण आपल्याला देत असतात. आणि या निसर्गातल्या विविध घटकांकडून आपण काय काय शिकू शकतो हेच आपल्याला या कवितेमध्ये कवींनी सांगितलेलं आहे. इस कविता में हमें क्या पढ़ना है कि निसर्ग यानी नेचर, कुदरत जिसे आप हिंदी में कहते हैं, तो ये कुदरत के जो हिस्से हैं, जैसे बहती नदी हो, विशाल सागर हो, पेड़ पौधे हो, आकाश हो, चांद तारे हो, धरती हो, ये सब निसर्ग के हिस्से हैं. तो ये हर एक हिस्सा नेचर का, ये हर एक पार्ट जो है वो हमें कुछ ना कुछ सिखाता है. जीवन में जीने के लिए जो मूल्य कहते हैं ना, तो ये मूल्य हमें इस नेचर से मिलते हैं और इस कविता में वही हमें कवि ने बताया है. कवितेचं स्पष्टीकरण करण्याआधी आपण कवितेचं गायन करूया. चला तर मग आपण पहिले कविता वाचूया आणि त्यानंतर त्याचं स्पष्टीकरण करूया. या सृष्टीचे मंजुळ गाणे जगणे मजला शिकवून गेले, झिलमिलणारे चंद्र चांदणे जगणे मजला शिकवून गेले. भरकटलेल्या जगात नाही संस्कारांची जाण कुणाला, तुळशीवरल्या त्या पणतीचे जळणे मजला शिकवून गेले. प्रेम काय ते कुणा न ठावे, नदी सागरा जीव का लावे, स्वैर होऊनी नदीचे पळणे जगणे मजला शिकवून गेले. बुलंद तरीही असे हौसले, पिल्लासाठी किती सोसले, चिवचिवणाऱ्या चोचीमधले दाणे मजला शिकवून गेले. सागराची अथांगता अन ही वृक्षाची स्थितप्रज्ञता, दुसऱ्यासाठी घाव सोसणे जगणे मजला शिकवून गेले. या सृष्टीचे मंजुळ गाणे जगणे मजला शिकवून गेले. किती सुंदर कविता आहे ही सृष्टी. या सृष्टीचं जे मंजूळ गाणे आहे हे मला कसं जगावं हे शिकवून गेलेलं आहे, असं कवी आपल्याला म्हणत आहे. कवि ने हमें क्या बताया है? नेचर एक ग्रेट गाइड है. एक नेचर हमें जीने की राह दिखाता है, ऐसा हमें कवि ने यहाँ पे बताया हुआ है. चला तर आपण एक एक कडव्याचं स्पष्टीकरण करूया. या सृष्टीचे मंजुळ गाणे जगणे मजला शिकवून गेले. झिलमिलणारे चंद्र चांदणे जगणे मजला शिकवून गेले. आपण आपला हायलायटर पण घेऊन घेऊया. ओके, हा. आता याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे की ह्या निसर्गाचे हे जे मधुर गाणे आहे ते मला जगावे कसे याने शिकवलेले आहे. नेहमी आनंदाने आणि सौंदर्यपूर्ण जगायला त्याने शिकवलंय. आकाशात चमचमणारा तेजस्वी चंद्र आणि लुकलुकणारे चांदणे यांनी मला कसे जगावे ते शिकवलं आहे. आता ही सृष्टी पहा. आता सृष्टीचे घटक आहे चंद्र, सूर्य, हे आपल्याला नेहमी आनंदाने कसं जगलं पाहिजे, सौंदर्यपूर्ण कसं जगलं पाहिजे हे शिकवत असतात. आणि हे शिकवताना एक महत्वाची गोष्ट शिकवतात की ते सतत आपल्याला देत असतात. आपल्याकडनं कधी ते अपेक्षा करत नाही. सूर्य असं म्हणतो का, मी अगदी दिवसभर या लोकांना ऊन प्रकाश देत असतो, तर ह्या माणसाने माझ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, माणसाने मला काहीतरी दिलं पाहिजे. चंद्र असं म्हणतो का की मी रात्रीचा प्रकाश देतो, शीतल चांदण्यामध्ये लोक बसतात, छान छान माझ्या चांदण्याचा आस्वाद घेतात, तर यांनी याच्या मोबदल्यात मला काहीतरी दिलं पाहिजे. नाही. हे सृष्टीचे जे घटक आहेत ना, हे आपल्याकडनं काहीच मागत नाही, फक्त आपल्याला देत राहतात वेगवेगळ्या गोष्टी. आनंद आपल्याला यांच्याकडनं मिळत राहतो. म्हणून हे सृष्टीचं जे मंजूळ गाणं आहे ना, ते मजला जगणे शिकवून गेलेले आहे. हे झिलमिलणारे चंद्र चांदणे, लुकलुकणाऱ्या ज्या चांदण्या आहेत, त्यांनी मला आनंदाने आणि सौंदर्यपूर्ण जगायला शिकवले आहे. आता प्रत्येकाची दृष्टी असते प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याची, तर त्यातून आपण वेगळ्या वेगळ्या गोष्टी शिकत असतो. प्रत्येकाकडनं आपल्याला काय काय शिकायचं आहे ते. तर आनंदी राहणं, दुसऱ्यासाठी काहीतरी करणं, हे सगळं आपल्याला हे सगळे सृष्टीचे घटक शिकवत असतात. यहाँ पे हमें क्या है, ये नेचर के जो पार्ट है, इन्होंने मुझे जीना सिखाया है. क्या बोला है कवि ने? इन्होंने मुझे जीना सिखाया है. ये झिलमिल करने वाली जो चांदनी होती है, जो तारे होते हैं, ये जो चांदा मामा है, ये सब ने खुश रहकर जीना, और सुंदरता से अपना जीवन जीना ये हमें सिखाया है. देखो बच्चों, सृष्टि के जो घटक है, सूरज हो, चांद हो, पेड़ पौधे हो, ये हमें बहुत सारी चीजें देते हैं. सूरज सुबह की रोशनी देता है, चांद हमें शाम की चांदनी देता है, पेड़ पौधे हमें ऑक्सीजन देते हैं, पर वो हमसे कुछ मांगते हैं क्या? सूरज हमें बोलते हैं क्या ऐसे कि मैंने दिन भर आज आपको इतना प्रकाश दिया है, तो इसके बदले में इंसान को मुझे इतने पैसे देने पड़ेंगे, ये देना पड़ेगा? नहीं, ये लोग हमें सिर्फ देते ही रहते, देते रहते, हमारी तरफ से इनको कोई भी अपेक्षा नहीं होती है, स्वार्थ नहीं होता है. तो इसी तरह हम लोगों ने भी बिना स्वार्थ हुए खुशी खुशी सुंदरता से हमारा जीवन जीना चाहिए, ऐसा ये झिलमिल करने वाले चंदा, ये चांदनी हमें सिखाते हैं. खरंच अशा प्रकारे निस्वार्थी होऊन आपण आपल्या जीवनाचा आनंद घ्यायला पाहिजे, सुंदरतेने सौंदर्यपूर्वक आपलं जीवन जगलं पाहिजे, अशी शिकवण आपल्याला हे सृष्टीचे घटक देतात. पुढचं कडवा पाहूया. भरकटलेल्या जगात नाही संस्कारांची जाण कुणाला, तुळशीवरल्या त्या पणतीचे जळणे मजला शिकवून गेले. आपला हायलाइटर कुठे? हा, तुळशीवरल्या त्या पणतीचे जळणे मजला शिकवून गेले. आता हे जग कसं आहे? भरकटलेलं. भरकटलेलं म्हणजे कसं? दिशाहीन, त्याला कुठलंच हे नाही, निरुद्देश आहे. भरकटलेल्या दिशाहीन अशा या जगामध्ये संस्कारांची कुणाला जाणीव राहिलेली नाहीये. म्हणजे काय की प्रत्येक जण आपल्या स्वार्थासाठी जगतोय. तुम्हीही पहा, आपल्या आजूबाजूला खूप वातावरण बदलत गेलेलं आहे. कोणी आपल्याला मदत करायला आलं ना, तर त्याला तो पहिली बरेच लोक असे असतात, सगळेच मी म्हणणार नाही, पण बरेच लोक असे असतात की त्यांचा स्वार्थ त्याच्यामध्ये असतो. आपला कशामध्ये फायदा आहे, आपल्याला काय मिळेल, असं स्वार्थी उद्देशाने जगणारे बरेच लोक असतात. आणि त्यामुळे या जगामध्ये आता संस्कारांची जाणीव राहिलेली नाहीये. पण तुळशी वृंदावनामध्ये संतपणे तेवत असलेल्या पणतीने मला परोपकारासाठी जळावे हे शिकवले. स्वतः जळून दुसऱ्यांना प्रकाश द्यावा हे शिकवले त्या पणतीने मला. आपण पाहतो संध्याकाळी तुळशीचं वृंदावन असतं ना आपल्याकडे, किंवा आपल्याकडे आता फ्लॅट सिस्टीम मध्ये वगैरे तुळशीची कुंडी असते, पण त्या कुंडीत सुद्धा एक पणती संध्याकाळी आपली आई लावत असते देवपूजा केल्यावरती. म्हणजे तुळशी वृंदावनातली पंती म्हण आपल्याला काय शिकवत असते की ती स्वतः जळत असते पण इतरांना प्रकाश देत असते. म्हणजे त्या तुळशी वृंदावनातल्या उल्लूशा पिंतीने आपल्याला काय शिकवलंय की स्वतःचा विचार नका करू, परोपकार करा, म्हणजे लोकांवरती उपकार करा, लोकांसाठी काहीतरी करा. आपण स्वतः जळून दुसऱ्यांना प्रकाश द्यावा, म्हणजे आपण स्वतः काही त्रास सहन करून इतरांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, इतरांना मदत केली पाहिजे, हे आपल्याला ही पणती शिकवती आहे. हमें ये आजकल की दुनिया कैसी हो गई है कि संस्कार नहीं है, भरकटलेली यानी कि दिशाहीन लोग हो गए हैं. जैसे कि हर एक लोग स्वार्थी हो गए हैं, कोई दूसरों के बारे में नहीं सोचता, अपना भला कैसा हो इसी बारे में लोग सोचते रहते हैं. और इस दुनिया में देखो, तुलसी का जो पौधा होता है हमारे घर में, वहां पे हमारी माँ हर रोज शाम को दिया जलाती है. तो पणती यानी कि ये जो दिया है, छोटा सा स्मॉल लैम्प है मिट्टी का, तो इसे देख के कवि को क्या लगता है कि ये दिया कैसे खुद जलता है पर दूसरों को रोशनी देता है, यानी कि दूसरों को मदद करनी चाहिए. हमें खुद को तकलीफ हुई तो चलेगा पर दूसरे की हेल्प करनी चाहिए, दूसरे के लिए हमें कुछ ना कुछ करना चाहिए. ये मुझे इस छोटे से दिए ने सिखाया है. बराबर ना? कितनी सुंदर सी कल्पना दी है. देखो, छोटा सा दिया पर खुद जल के दूसरों को रोशनी देता है. उसी तरह हमने भी दूसरों को मदद करनी चाहिए, दूसरों को हेल्प करनी चाहिए. ये हमें इनसे सीख मिलती है. प्रेम काय ते कुणा न ठावे, नदी सागरा जीव का लावे, स्वैर होऊनी नदीचे पळणे, जगणे मजला शिकवून गेले. आजच्या या जगामध्ये खरे प्रेम काय असते हे कुणालाच माहीत नाहीये. सगळं प्रेम मतलबी स्वार्थी झालेलं आहे. पण तरीही नदी समुद्रात विलीन होते. आजच्या जगामध्ये काय बघा, सगळीकडे स्वार्थी प्रेम आहे, कोणी कोणावरती असं खरं प्रेम करत नाही. पण निसर्गामध्ये बघा, नदी सागराला जीव लावते, नदीला सागराची ओढ असते. नदी धावत पळत सागराला भेटण्यासाठी जात असते. नदीचे ते स्वैर होऊन म्हणजे स्वच्छंदी होऊन जे तिचं पळणं आहे, जे तिचं धावणं आहे, सागराकडे जाण्याची तिची जी ओढ आहे, ते मला जगणे शिकवून गेलेलं आहे. खरं प्रेम कसं करावं ते मला त्यांनी शिकवलेलं आहे. या समुद्रावरून ती जीव ओवाळून टाकते आणि प्रेमापोटीच नदीचं सागराला मिळण्यासाठी जे स्वच्छंदी धावणे आहे, हे मला जगायचे कसे हे शिकवते. समर्पण, इतरांसाठी प्रेमाने समर्पण करणे हे मला या नदीने शिकवलं आहे. बरोबर आहे की नाही? आता आपण नदी पहा, नदी कशी आहे, ती वाहतच राहते, वाहतच राहते, वाहतच राहते, शेवटी जाऊन समुद्राला मिळते. त्यात तिचा काही फायदा होतो का? नाही. समुद्राला नदी मिळाली की त्या नदीचं नाव पण आपण विसरून जातो की कोणती नदी मिळालेली आहे, ते समुद्राचंच नाव होतं. पण म्हणून नदी समुद्राला मिळणं थांबवते का? नाही. ती पूर्णपणे समुद्राकडे येऊन समुद्राला भेटत असते. म्हणजे अशा प्रकारे निस्वार्थी प्रेम नदी समुद्रावरती करत असते, जसं आजच्या जगामध्ये माणसा माणसांमध्ये दिसत नाही.
क्या कहा है हमें यहाँ पे? आजकल की दुनिया में प्यार तो सिर्फ मतलबी प्यार रह गया है. सब लोग स्वार्थी से प्यार करते हैं, कोई ऐसा सच्चे दिल से किसी को प्यार नहीं करता है. पर नदी देखो, नदी सागर को मिलने के लिए भागी दौड़ी जाती है. वो नदी मुझे क्या प्यार करना सिखा गई है. देखो, जब नदी है ना सागर को मिलती है, जहाँ पे नदी सागर को मिलती है, सागर में वो जाने के बाद हम लोग वो नदी का नाम भी भूल जाते हैं. हमें पता भी नहीं होता है कि ये सागर में कौन सी नदी मिली हुई है, बराबर. पर फिर भी ऐसा कोई भी, क्योंकि नदी के मन में कोई स्वार्थ ही नहीं है कि मेरा नाम हो, मैं सागर को मिलने जा रही हूँ, नहीं, उसको ओढ़ है, प्यार है सागर से, तो वो भागी दौड़ी सागर को मिलने के लिए जाती है, उसमें किसी भी प्रकार का स्वार्थ नहीं होता है. तो इसी तरह का निस्वार्थी जो प्यार है वो मुझे इस नदी ने सिखाया है. पूरी तरह से वो सागर में मिल जाती है, उसका खुद का अस्तित्व भी वो मिट जाता है वहां पे, पर उसका नदी को कुछ भी बुरा नहीं लगता है. बरोबर की नाही? जेव्हा नदी समुद्राला मिळते तिचं अस्तित्व संपतं, आपल्याला नदी कोणती हे माहितीही नसतं, पण तरी सुद्धा नदी त्या सागराला भेटण्यासाठी स्वैर होऊन पळत असते. म्हणजे हे तिचं प्रेम आहे, स्वतःचं अस्तित्व मिटवून टाकते ती समुद्रामध्ये मिळून. तर अशा प्रकारचं जे प्रेम आहे, निस्वार्थी प्रेम कसं करायचं हे मला ह्या नदीने शिकवलं आहे. बुलंद तरीही असे हौसले, पिल्लांसाठी किती सोसले, चिवचिवणाऱ्या चोचीमधले दाणे मजला शिकवून गेले. आता बुलंद म्हणजे मजबूत, हौसले म्हणजे काय? निर्धार. बुलंद असे हौसले म्हणजे निर्धार. तर बघा, आपल्या मुलाबाळांसाठी विराट इच्छांची पूर्ती करण्यासाठी सगळे काही सहन केलेले आहे. पक्षी आपल्या पिल्लांसाठी दाणे शोधतात, त्या निरागस चिवचिवणाऱ्या चोचीमधले दाणे मला जीवन कसे जगावे हे शिकवून गेले. मुलाबाळांसाठी खस्ता खाणे, त्यांचे संगोपन करणे हेच माझे खरे जीवन आहे हे मला कळले. म्हणजे आपले कितीही हौसले मजबूत असले, निर्धार आपला ठाम असला आणि आपल्या पिल्लांसाठी आपण किती सोसले आहे हे कशावरनं समजतं? ते जे पक्षी असतात ना, चिवचिव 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 करतात, त्या पक्ष्यांना हे म्हणजे ही चिमणी, कावळा हे पक्षी पण काय करतात, हे पहा, हे घरट्यामध्ये त्यांची छोटी छोटी पिल्लं अशी बसलेली असतात आणि हे दिवसभर फिरून दाणे शोधून आणतात आणि आपल्या मुलांना खाऊ घालतात, त्यांचं पोट भरतात जोपर्यंत त्यांना उडता येत नाही तोपर्यंत. मग मला माझ्या ह्या चिमण्या, कावळे अशा पक्ष्यांनी काय शिकवलंय की आपले किती आपले हौसले जे आहेत, आपले निर्धार जे आहेत, किती सुद्धा ठाम असले, बुलंद असले तरी आपण आपल्या मुलाबाळांसाठी खस्ता खाणे, मुलाबाळांसाठी काहीतरी करणे, त्यांचं संगोपन करणं हेच आपलं खरं जीवन आहे हे समजतं. आणि हे पहा, आपले आई-वडील पण, आपल्या आई-वडिलांचे खूप मोठे-मोठे बुलंद असे स्वप्न असतात, त्यांनी काही ठरवलेलं असतं. पण जेव्हा तुमची वेळ येते, तुमच्यासाठी काही खर्च करायचा असतो ना, तर त्यावेळेला आपले आई-वडील त्यांचे स्वप्न, त्यांचे जे निर्धार आहेत ना, ते बाजूला ठेवतात आणि मुलाबाळांसाठी ते खर्च करतात. आई सहज म्हणते की नको मला ही वस्तू. समजा काही आईला एखादा आईचा फोन खराब झालेला असेल आणि तुम्हाला काहीतरी शाळेची उपयोगी वस्तू लागत असेल, तर आई म्हणते मला फोन नको, त्याला वस्तू घेऊन द्या. बाबा सुद्धा तसंच करतात, स्वतः ते स्वतःसाठी काही घेत नाही, पण तुमच्यासाठी मात्र लगेच घेतात. म्हणजे आई-वडिलांचे जे हौसले किती बुलंद असले, निर्धार किती ठाम असले, तरी मुलांसाठी ते सर्व सहन करतात. आणि हे कोणी शिकवलं? तर चिवचिवणाऱ्या चोचीमधले दाणे, म्हणजे जे पक्षी आपल्या बाळांसाठी, जे पक्षी आहेत त्यांना आपण म्हणतो की पक्षी आहे त्यांना काय इतकं, पण तरी सुद्धा हे पक्षी सुद्धा दिवसभर वन वन फिरून आपल्या पिल्लांसाठी दाणे आणतात. मग आई वडील सुद्धा आपल्या मुलांसाठी तर करतच असतात की नाही, हे आपल्याला याच्याद्वारे शिकायला मिळतं. यहाँ पे क्या है कि पंछी भी दिन भर घूमते रहते हैं और शाम को अपने घर में घोंसले में वापस आके अपने जो छोटे-छोटे बच्चे होते हैं पंछी के, उनको वो दाने खिलाते हैं. वो दाने देख के मुझे क्या सीखने को मिला कि बच्चों के लिए कुछ ना कुछ करना चाहिए. देखो हमारे माता-पिता भी देखो, हमारे माता-पिता के कुछ सपने होते हैं, कुछ उन्होंने तय किया होता है, कुछ हौसले होते हैं, वो कितने भी बुलंद हो, पर जब आपको कुछ पैसों की जरूरत पड़ती है तो हमारे माता-पिता उनके सपने भूल जाते हैं और हमारे लिए खर्चा करते हैं. हमारे सपने पूरे करने के लिए वो हर तरह की कोशिश करते हैं. और एक ये जो बात है वो कहाँ से सीखने को मिली कवि को, तो जो पंछियों को उनके माता-पिता पंछी दाने खिलाते हैं, छोटे-छोटे पंछियों को, वो देख के ये सीखने को मिला कि अपने पिल्लांसाठी यानी कि अपने बच्चों के लिए कुछ ना कुछ करना होता है और वो तो माँ-बाप करते ही है. हां, त्या पक्ष्यांकडे पाहून असं जाणवलं की आपल्या मुलांसाठी आपण संगोपन करण्यासाठी आपण काहीतरी केलंच पाहिजे आणि प्रत्येक आई-वडील हे करतातच. पुढे जाऊया. सागराची अथांगता आणि ही वृक्षाची स्थितप्रज्ञता, दुसऱ्यासाठी घाव सोसणे जगणे मजला शिकवून गेले. सागराची अथांगता, अथांगता म्हणजे विशालता. सागर म्हणजे काय? समुद्र. सागर किती विशाल असतो, किती मोठा असतो. आणि वृक्षाची स्थितप्रज्ञता, स्थितप्रज्ञता म्हणजे शांत, एकाच ठिकाणी थांबण्याची वृत्ती, अविचल म्हणजे हलायचं नाही. तर ह्या गोष्टी मला काय शिकवून गेल्या की दुसऱ्यासाठी घाव सोसणे. आता समुद्र बघा, किती मोठा समुद्र असतो, अगदी निळाशार, पण त्या समुद्रामध्ये किती मासे असतात, किती वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती असतात, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी असतात. हा समुद्र सगळ्यांना त्याच्या अथांगतेत, त्याच्या विशालतेमध्ये काय करतो, सामावून घेतो.
प्रत्येकाला समुद्रामध्ये तो स्थान देतो. किती किती नद्या येऊन मिळू द्या, प्रत्येक नदीला त्याच्यामध्ये तो स्थान देतो. म्हणजे सागराची जी अथांगता आहे, तसं आपलं मन आपण मोठं केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? आपलं मन मोठं केलं पाहिजे. सगळ्या लोकांना आपल्या मनामध्ये स्थान म्हणजे प्रत्येकाच्या बद्दल आपल्या मनामध्ये आपुलकी असली पाहिजे, प्रेम असलं पाहिजे. त्याला आपण म्हणू शकतो की हा सागर मला अथांगता शिकवून गेला. आणि झाड, वृक्षाची स्थितप्रज्ञता. स्थितप्रज्ञता म्हणजे एकाच जागी टिकून राहणे. झाड पाहिले का आपण एकाच जागी टिकून राहतं, हलत नाही. तर झाडाने पण मला काय शिकवले की आपल्यावरती कितीही दुःख आले, दुसऱ्यांसाठी आपल्यावर किती दुःख आले किंवा दुसऱ्यांना मदत करताना आपल्याला काही दुःख सहन करावे लागले. घाव सोसणे म्हणजे दुःख सहन करणे, दुःख सोसणे जर करावे लागलं तर आपण ते केलं पाहिजे. समुद्राची विशालता आणि झाडांची अविचलता मला दुसऱ्यांसाठी घाव कसे झेलावे हे शिकवून गेले. कितीही संकटे आले तरी डगमगायचे नाही हे मला समुद्राने आणि झाडांनी शिकवले आहे. त्यांच्या धैर्यातून मी कसे जगावे हे शिकलेलो आहे. सागरात पण बघा कितीही संकट आले तरी सागर त्याची विशालता कमी करत नाही. सगळ्यांना तो आपल्यामध्ये सामावून घेत असतो. आणि झाडही तसंच आहे, कितीही संकट आली, वारा आला तरी तो त्याच्या जागेवर स्थिर असतो. तसंच आपण पण कितीही आपल्यावरती संकट आली तर आपण स्थिर राहिलं पाहिजे. आणि दुसऱ्यांसाठी घाव सोसणे म्हणजे दुसऱ्यांसाठी थोडंसं दुःख सहन करायला लागलं तर काही हरकत नाही, आपण ते सोसलं पाहिजे. हे मला कोणी शिकवलंय? समुद्राने आणि झाडांनी. यहाँ पे सागर कैसा अथांग यानी विशाल, बहुत बड़ा सागर है. सागर में बहुत सारी चीजें, बहुत सारे प्राणी, वनस्पति होते हैं. सागर सबको अपने में समा लेता है. कितनी सारी नदियां आके उसे मिलती है, सबको अंदर अपने अंदर समा लेता है, यानी कि सबको सागर के दिल में जगह होती है. वैसे हमने भी हमारा दिल बड़ा रखना चाहिए. और सागर पे कितने भी संकट आए वो डरता नहीं है, डगमगता नहीं है. लाटें आती है, बहती है, फिर से शांत हो जाती है. यानी कि कितने भी अगर मुश्किलें आई तो सागर बाद में शांति होता है. उसी तरह पेड़ का भी है, पेड़ भी अपने जगह पे स्थित प्रज्ञ यानी अपनी जगह पे फिक्स होता है, कहीं पे भी वो हिलता नहीं है. कितने भी उसके ऊपर भी संकट आने दो, वो वहां अपनी जगह नहीं छोड़ता है. तो उसी तरह हम लोगों ने भी क्या करना चाहिए, हमारे जीवन में कितने भी संकट क्यों ना आए, हम लोगों ने एक जगह पे स्थिर होना चाहिए, संकट का सामना करना चाहिए. और अथांगता यानी कि दूसरों के लिए भी, हमारे दूसरों की मदद करने के लिए अगर हमें कुछ दुख भी झेलना पड़े, घाव सोचने यानी कि दुख झेलना, कुछ दुख भी झेलना पड़े तो वो हमने झेलना चाहिए. ये मुझे किसने सिखाया है? सागर ने सिखाया है, पेड़ों ने सिखाया है. यानी इसी तरह नेचर के हर एक पार्ट ने मुझे जीने की कला सिखाई है, ऐसा हम बोल सकते हैं. काय म्हणू शकतो आपण की निसर्गातल्या प्रत्येक घटनाने घटक जो आहे त्या घटकाने मला जगण्याची शिकवण दिलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, किती सुंदर कविता आहे. आपण आजूबाजूला पाहत असतो, चंद्र रोज पाहतो, सूर्य रोज पाहतो, झाडं रोज पाहतो, समुद्र काही सगळेजण रोज पाहत शकत नसतील ज्यांच्याजवळ नाही ते, पण तरी सुद्धा हा निसर्ग बघा ना, माती आपल्याला कितीतरी देऊन जातात आणि आपल्याकडनं कधीच कोणत्या गोष्टीची अपेक्षा करत नाही. पण आपलं मात्र काय असतं माणसाचं, आपण जर एखाद्याला मदत केली ना की त्याने माझ्या मदतीची परतफेड लगेच केली पाहिजे, अशी आपल्या मनामध्ये भावना निर्माण होत असते. तर आपण आहे ना, या कवितेतून आपल्याला एकच शिकायचंय की निसर्गाप्रमाणे इतरांना मदत करताना आपण आपल्या मनातला स्वार्थीपणाची भावना काढून टाकायची. निस्वार्थीपणे तुम्ही मदत करत राहा. तुम्ही ज्याला मदत करतायत ना, तो तुम्हाला काही त्याच्याबद्दल हे देणार नाही, मोबदला देणार नाही, पण तुम्हाला मिळणारं आत्मिक समाधान हे खूप महत्वाचं असतं आणि त्याच्यातच खरं आपल्या जीवनाची कला असते. म्हणून याच्यापुढे लक्षात ठेवायचं, कोणाला मदत केली की त्याच्या मागे आपला स्वार्थ नाही ठेवायचा की मी याला मदत केली, मी काल त्या दिवशी वर्गामध्ये त्याला पेन दिलं होतं लिहायला, त्याने मला दिलं नाही, असं नाही करायचं. काहीतरी कारण असू शकतं म्हणून त्याने दिलं नसेल. तर आपण हा विचार करायचा की आपण दुसऱ्यांना शक्य होईल तेवढी मदत करत जायची. हमें निसर्ग ने क्या सिखाया है कि दूसरों को हेल्प करते जाओ, वो हमें क्या दे रहे वो मत सोचो. किसी को भी हेल्प करते समय ना, आज मैं उसे मदद कर रहा हूँ, कल वो मुझे मदद करेगा, इसी भावना मन में नहीं होनी चाहिए. ऐसा बोलते ना हम लोग, अगर हमने दाएं हाथ से मदद किया तो बाएं हाथ को भी पता नहीं चलना चाहिए. म्हणजे एका हाताने जर आपण कोणाला मदत केली तर दुसऱ्या हाताला पण कळलं नाही पाहिजे. यानी हम लोगों ने अगर किसी को मदद की है तो वो ढिंढोरा हमें पीटना नहीं है कि मैंने मदद की, मैंने ऐसा किया, नहीं. मदद कर दो और छोड़ दो, सामने से अपेक्षा मत करो. जैसे नेचर करता है, हमें रोशनी देता है, सूरज चांद हमें शीतलता देते हैं, पर वो हमसे कुछ नहीं मांगते. तो नेचर से कुछ तो कुछ सीखो. पेड़ पौधे देखो, वो हमें रोज के रोज जीने के लिए, सांस लेने के लिए जो ऑक्सीजन चाहिए होता है वो हमें देते हैं, पर वो हमसे कुछ मांगते क्या? नहीं, कुछ नहीं मांगते हैं. तर अशा प्रकारे आपल्याला निसर्गाकडनं ह्या गोष्टी शिकायच्या आहेत. स्वार्थीपणा करायचा नाही, परोपकार करणे, दुसऱ्यांना मदत करणे, ह्या गोष्टी आपण निसर्गाकडनं शिकत असतो. आले लक्षात तुम्हाला? चला तर अशा प्रकारे जीवन गाणे ही कविता आपली संपली, शिकवून झालेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा स्वाध्याय आणि शब्दार्थ पाहूयात. हे पुस्तकातले शब्दार्थ मी तुम्हाला सांगून देते. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्स्ट्राचे शब्दार्थ पण देणार. मंजूळ, गोड, ठाव म्हणजे ठाऊक नसणे, माहीत नसणे, बुलंद, मजबूत, भक्कम, हौसले, निर्धार, ठाम विश्वास, घाव सोसणे, दुःख सोसणे, सॉरी, तर अशा प्रकारे जर तुम्हाला ही जीवन गाणे कविता आवडली असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काय करत राहा? अभ्यास करत राहा आणि सृष्टीचं हे मंजूळ गाणं गात राहा.